नमस्कार, मी शुभांगी व्लॉग्स अँड किचनमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहे पितृपक्षातली मिक्स भाजी व खीर, आळूच्या पानाची वडी आणि पिठल्याच्या वड्या. हे सर्व काही मी तुम्हाला या रेसिपीत दाखवणार आहे. ही रेसिपी तुम्ही पूर्णपणे बघा आणि कशी होते हे मला मग कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर आपण रेसिपीला आता सुरुवात करून घेऊ. हे मी अगोदर बेसन पिठाच्या वड्या घेणार पाडणार आहे. त्यासाठी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं किसलेलं खोबरं, हिरव्या मिरच्या, लसूण, मीठ, बेसन पीठ. हे मिरच्या मी सर्व मसाला सर्व भाज्यांसाठी वापरणार आहे. एवढा मी मसाला वापर काढून घेतलेला आहे. चला तर आपण आता गॅसवर कढई गरम करायला ठेवून घेऊ. आता आपण कढई गरम करायला ठेवणार आहोत. आता आपली कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये मी तेल ॲड करणार आहे. चला तर आपण आता तेल टाकून घेऊ. त्यामध्ये हे दोन चमचे मी तेल घातलेलं आहे आणि यामध्ये एक टिप्स आपल्याला वापरायची आहे, ते मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला आता सुरुवात झालेली आहे. एक एक करून आपण सर्व काही बनवणार आहे. आता यामध्ये जिरं मोहरी मी घालून घेतलेलं आहे. ते चांगलं कडकडायला लागलं की त्यामध्ये ते आपण वाटण जे बारीक केलेलं आहे ते त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. थोडासा हिंग, थोडीशी हळद, हे सर्व काही आपल्याला चांगलं मिश्रण परतून घ्यायचं आहे. आता हे आपलं चांगलं खडखडायला लागलेलं आहे. त्यामध्ये मी हिंग घातलेला आहे. हिंग त्याला किती बारीक वाटलेलं वाटण घातलेलं आहे. थोडीशी हळद घालणार आहे बघा, आणि त्यानंतर थोडंसं मीठ वापरणार आहे. काही बनवू शकता तुम्ही. त्यात मी कढईमध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि वरनं जास्त गिठोड्या होऊ नये म्हणून मी बेसन पीठ काढूनच त्यामध्ये घालणार आहे. आणि आपल्याला एक टिप्स यामध्ये वापरायचा आहे की बेसन पिठामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नाही तर वड्या पडल्या जात नाही. याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मी ते तुम्ही सांगितलेलं लक्षात घ्यावं, तसंच ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर आता मी त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहे आणि सारखं गरगर आपल्याला फिरवायचं आहे हाताने. याने काय होतं, खाली लागत नाही. गॅस हा एक दोन मिनटासाठी आपल्याला फुल करून घ्यायचा आहे आणि मग सारखं गरा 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 हाताने फिरवून घ्यायचं आहे व त्यानंतर उकळी यायला सुरुवात झाली की त्यावर आपल्याला झाकण घालायचं आहे. आता मी त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. बघा, पितृपक्षाला नैवेद्याला हा सर्वांनाच हा स्वयंपाक करावा लागतो. तुम्ही कशा प्रकारे करता हे मला सांगा. आता मी त्या ताटालाच तेल लावून घेतलेलं आहे आणि तेच ताट त्यावर ठेवणार आहे.
प्रत्येकाला हा मेनू बनावाच लागतो. बघा आता मी आपलं ते कसं दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. मी कमी पाण्याचा वापर केल्यामुळे आपली वडी ही सळकण पडणार आहे. तुम्ही बघा आता ह्या ताटाला मी थोडंसं तेलही लावून घेतलेलं आहे. बघा आता किती असं घट्टपणा यायला सुरुवात झालेला आहे. एक दोन मिनटासाठी ते रेडीच होणार आहे. बघा पितृपक्षासाठी आपल्याला हा नैवेद्य दाखवावा लागतो, त्यासाठी हा यात पिठल्याच्या वड्या, अळूच्या पानाची वडी व मिक्स भाजी आणि खीर हे इकडं आपल्या भागात केलं जातं. आणि मी हे सर्व काही ह्या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला कळेल कसं करायचं आहे. आणि थोडंसं खोबरं मी किसून घेतलेलं आहे, त्यामुळे काय होतं खोबऱ्याचं खोबरं पिठल्याच्या वड्यावर टाकल्यामुळे छान अशी टेस्ट येते, उत्तम होते आणि छान लागते. आता त्यावरनं कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता तुम्ही तुम्हाला दिसतच आहे की आपलं ते मिश्रण रेडी व्हायला सुरुवात झालेली आहे. ते वर कढईला सुद्धा चिटकायला सुरुवात झालेली आहे. त्यावरूनच कळत आपली वडी पडणार आहे की नाही. बघा आता आपली पिठल्याची वडी किती छान अशी तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा किती सुंदर असं आपलं पिठल्याचं मिश्रण आहे. सुंदर असं आपलं आता स्ट्रक्चर रेडी झालेलं आहे. एक दोन किंवा पाच मिनिटात रेडीच होणार. त्यावरनं झाकण घालून घेते मी. परत बघते हे छान झाले की नाही. झालंच आहे. बघा तर तुम्ही किती सुंदर. ह्या रेस रेसिपीला वेळ लागतो, पण जितका वेळ लागतो तितकी ही भाजीच्या वड्या छान पडल्या जातात. त्यामुळे वेळ लागला तरी काही टेन्शन घ्यायचं नाही. वड्या परफेक्ट आपल्याला पाहिजे असल्या तर टाईम हा आपल्याला लागतच असतो. आता आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. बघा आता मी हे ताटावर टाकून घेते. तुम्हाला मी ते दाखवणारच आहे. थोडीशी कोथिंबीर, किसलेलं खोबरं तिकडे शिल्लक आहे. आता हे मिश्रण मी ताटामध्ये त्याच चमच्याने पसरून घेणार आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही दुसऱ्या चमच्याचाही वापर करू शकता, पण मी काही वापरलेलं नाही. तर बघा किती सुंदर असं आपलं स्ट्रक्चर रेडी आहे. आता काय आपली वडी एक दहा मिनटात रेडीच होते. थंड झाल्याशिवाय वडी काही पडत नाही, तुम्हाला माहीतच आहे. बघा आता हे मिश्रण मी सगळीकडून फिरवून घेत आहे. त्यावरनं थोडीशी कोथिंबीर व ते किसलेलं खोबऱ्याचं किस मी टाकून घेणार आहे. आता हे मिश्रण छान असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तुम्ही लक्षात घ्या मी कसं बनवते आणि तसंच तुम्ही ट्राय करा, ही नक्की तुम्हाला ही जमन. सुंदर अशी आपली रेसिपी आहे, ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मी पूर्ण याचा एक एकच व्हिडिओ बनवलेला आहे. परत परत तुम्हाला बघायची वेळ नाही यावं म्हणून त्यामध्ये सर्व काही मी दाखवलेलं आहे. पहिल्यापासून तर शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. आता मी वड्या पाडून घेणार आहे. चला तर मग बघा, आपली वडी लगेच पडायला सुरुवात झालेली आहे, दिसतच आहे तुम्हाला पण. आता आपली वडी एक एक करून वडी पाडून घेणार आहे. तुम्ही बघा किती सुंदर असं आपलं वड्या तयार आहे. वाव, आता आपली बेसन पिठाच्या वड्या तयार आहे. आता आपण बघा किती सुंदर अशी आपली वडी तयार झालेली आहे. तुम्हाला मी ती दाखवत आहे छानच. आता आपण खिरीला सुरुवात करणार आहे. खिरीचं मिश्रण बघणार आहे, काय काय आपल्याला खिरीला वापरायचं आहे. काजू बदाम मी बारीक कट करून घेतलेले आहे. एक वाटी मी तांदूळ घेतलेले आहे, एक वाटी साखर, गावरान तूप, एक नारळ आणि तो कोरड्या नारळाचा किस मी किसून घेतलेला आहे. आता हे नारळ मी फोडून घेतलेला आहे. तांदूळ आता आपल्याला भाजायला घालायचे आहे. चला तर मग आपण आता गॅसवर कढई गरम करायला ठेवू, त्यामध्ये तांदूळ भाजून घ्यायला सुरुवात करू. न तेल वापरता न तूप वापरताच मी तांदूळ भाजणार आहे. तुम्हाला पाहिजे असलं तुम्ही त्यामध्ये तूप किंवा तेलाचा वापर करू शकता. खिरीत काय असतं, खिरीत खास खास टिप म्हणजे आपल्याला तांदूळ हे छान असे ब्राऊन कलरचे परतून द्यायचे आहे आणि न दूध वापरताही मी खीर बनवणार आहे. तरी पण किती छान असं दुधासारखीच कलर येतो त्या खिरीला. तुम्ही बघाच किती सुंदर अशी आपली खीर तयार होणार आहे. हलक्या हाताने आपल्याला चालवत राहायचं आहे, सारखं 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 फिरवत राहायचं काय आहे, कारण त्यामध्ये काही टाकल्यामुळे तांदूळ हे लवकर कढईला चिटक चिटकतात व जळत जळतात. त्यानंतर ती खीर करपट लागण्याची शक्यता असते. त्यामुळे काळजी घ्यायची, सारखं सारखं हात आपल्याला फिरवत राहायचा आहे. चला तर आता आपले तांदूळ गोल्डन ब्राऊन व्हायला सुरुवातच झालेली आहे, झालेली नाही पण सुरुवात झालेली आहे. एक दोन मिनटात आपले तांदूळ हे रेडी होतील. त्यानंतर आपल्याला ते मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे व ते नारळ मी जे काढलेलं आहे तेही आपल्याला पेस्ट काढायची आहे कोकोनटची. बघा किती छान असा कलर आलेला आहे, मी तुम्हाला दाखवतच आहे. स सर्व स्वयंपाकामध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे. कसा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. आता माझ्या तांदळाला चांगला गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे. आता आपण खिरीला सुरुवात करून घेऊ. तोपर्यंत हे मी सगळं वाटण रेडी करणार आहे. आता इकडं खोबऱ्याची पेस्ट रेडी आहे. तांदूळ हे भाजून त्याची पावडर तयार केलेली आहे. मी ही पावडर चाळून घेतलेली नाही, तशीच मी वापरणार आहे. त्यामुळे खिरीला दाटसरपणा येतो. ही खिरीचा आपल्याला ते चाळून घ्यायचं नाही, जसं आहे तसंच यूज करायचं आहे. आता मी यामध्ये दोन चमचे गावरान तूप ॲड केलेलं आहे. त्यामध्ये दोन ते तीन विलायचीचाही वापर करणार आहे, कारण विलायची टाकल्यामुळे खीर ही खिरीला सुंदर टेस्ट येते, त्यामुळे मी खिरीला विलायचीचा वापर केलेला आहे. तर त्यामध्ये बदाम व काजू मी टाकलेले आहे. तुम्ही बघा आता ते सगळं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतलं की त्यामध्ये खोबऱ्याचा किस, पेस्ट सर्व काही ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. मी त्यामध्ये ती पेस्टही टाकलेली आहे. त्यानंतर ते सुक्या खोबऱ्याचा किसही परतून घेणार आहे सर्व काही यामध्ये. आणि जे आपण पावडर काढलेली आहे तांदळाची तीही आपल्याला त्यामध्ये, कारण आपण बिना तुपाची पावडर केली त्यामुळे ही पावडरही आपण त्यामध्ये छान अशी परतून घेणार आहे. बघा तुम्ही सगळ्याला कसं गोल्डन ब्राऊन कलर येणार आहे. आणि त्यानंतर मी त्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. न दुधाचा वापर करता ही खीर किती सुंदर लागते व छान होते, तुम्ही बघाच आता. चला आता आपलं मिश्रणमध्ये सर्व काही ॲड करून झालेलं आहे. आता चांगलं हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे. ते छान असं गोल्डन ब्राऊन झालेलंच आहे. बघा तुम्ही छान दिसत आहे. आता मी त्यामध्ये लवकर काळजी घ्या, खाली लागलं नाही पाहिजे ते, कारण पेस्ट ही पटकन सुकी होते व खाली लागायला सुरुवात होते. आता यामध्ये मी पाणी टाकणार आहे. ते मी कमी गॅस केलेला आहे, त्याला मला गोल्डन ब्राऊन कलर पाहिजे, त्यामुळे मी तसंच गॅसवर एक दोन मिनिटासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही बघाच. आणि मग ते मी चांगलं फिरवून घेणार आहे व त्यामध्ये पाणी टाकणार आहे. आता यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे एक ते दोन ग्लास. तुम्हाला ज जेवढे जेवढे खीर पाहिजे असेल तेवढं पाणी व मिश्रण तुम्ही ॲड करा. मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि मोठी वाटी त्यासाठी साखरेचा वापर केलेला आहे. तुम्हाला मी ते सर्व मिश्रण काही दाखवलेलंच आहे. आणि खोबरं जर वल्लं घेतलं तर आपल्याला दुधाचीही गरज पडत नाही. यामधली खास टिप्स आहे ही, कारण या ओलं नारळ वापरल्यामुळे आपल्या खिरीचा कलर हा व्हाईट येतो. पांढऱ्या सफेद आपली खीर तयार होणार आहे. बघा ही खीर अगदी पाच एक मिनिटातच तयार होते. आता त्यामध्ये मी साखर ॲड करून घेतलेली आहे. बघा वरनं, आणि गॅस हा फास्टच ठेवायचा, फुलच ठेवायचा आहे. आता बघा आपली खीर कशी छानच तयार झालेली आहे. झकासच आपली खीर होणार आहे. एक ते दोन तीन मिनिटात ही खीर होणार आहे. त्याला तर आपल्या खिरीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. या खिरीवर शक्यतो झाकण ठेवायची काही गरज पडत नाही. खिरी लगेच कळते दाटसर झाली की नाही. लगेच आपल्याला खीर उतरून घ्यायची आहे व मिक्स भाजीला सुरुवात करायची आहे. बघा तर आपली खीर छान अशी उकळलेली आहे व ती दाटसरही झालेली आहे. खळखळून खळखळून मी उकळी घेतलेली आहे खिरीला. बघा तुम्ही किती सुंदर अशी खीर माझी तयार झालेली आहे. तुम्हाला दाखवत आहे. बघा कशी आपल्या खिरीला छान कलरही आलेला आहे व दाटसर आपली खीर तयार आहे. बघा तर तुम्ही किती सुंदर अशी, आणि ही सर्व काही मी एकाच ह्याच्यात दाखवलेलं आहे तुम्हाला, तुम्ही बघू शकता. बघा तर आपली खीर कशी रेडी आहे. हा खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे, सर्व काही एकाच वेळी दाखवल्यामुळे आपली खीर तयार आहे.
छान अशी. आपली खीर ही रेडी झालेली आहे. बघा तुम्ही. आता आपण मिक्स भाजीला सुरुवात करून घेणार आहे. त्यात मी तेल ॲड करणार आहे. तेलही मी थोडं जास्त टाकणार आहे. त्यातच मी अळूच्या पानाची वड्या व मिक्स भाजी करून घेणार आहे. आता आपण अळूच्या पानासाठी बेसन पीठ घेतलेलं आहे. ते मी मिरची वाटून घेतलेलं आहे. ते मध्ये थोडीशी मिरची ॲड करून घेणार आहे. मीठ आणि सर्व हे कालवून मिश्रण अळूच्या पानाला लावून घेणार आहे. त्यामुळे तोपर्यंत आपलं तेलही गरम होत आहे. बघा मी अळूच्या पानाची वडी कशी लावत आहे, तुम्ही लक्षपूर्वक बघा आणि तशीच वडी लावण्याचा प्रयत्न करा. चला तर आता आपल्या अळूच्या पानाची वडी तयार झालेली आहे. त्याच तेलामध्ये ती मी वडी तळून घेणार आहे. त्यानंतर मिक्स भाजीचा भाजी बनवणार आहे. तुम्ही बघा आता आपली अळूची वडी तयार आहे. आता मी ती ती तेलामध्ये घालून घेणार आहे. चला तर ही पितृपक्षासाठी नैवेद्यासाठी अळूची पानाची वडीची जी ही आवश्यकता असते, त्यामुळे ती तीही मी बनवत आहे. बघा आता वडी कशी वडीला कशी घडी घालायची आहे तेही मी तुम्हाला दाखवतच आहे. पूर्णपणे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा व ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपली वडी तयार झालेली अशा तुम्हाला जेवढ्या हव्या तेवढ्या तुम्ही वड्या लावून घेऊ शकता व त्याला तळून घेऊ शकता किंवा तव्यावरही टाकू शकता. बघा तर आता आता वडी कशी लावायची हे मी परत एकदा तुम्हाला दाखवतच आहे. आता आपण ती तेलामध्ये टाकून घेणार आहे. तेल हे आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये ती वडी छान अशी गोल्डन ब्राऊन होऊन द्यायची आहे. मी ह्या दोनच वड्या बनवलेल्या आहे, ते तुम्हाला दाखवलेले आहे. आता आपले बघा किती तेल गरम झाल्यामुळे तिला किती छान असा कलर आलेला आहे. तिचं स्ट्रक्चरही सुंदर झालेलं आहे. आता आपली अळूच्या पानाची वडी ही एक एकच मिनटात तयार होणार आहे. आता तिला मी बाहेर काढून घेणार आहे. आपली अळूच्या पानाची वडी ही रेडी आहे. आता त्या त्याच तेलाचा वापर करून मी मिक्स भाजीचा वापर करणार आहे. यामध्ये थोडेसे जिरे व हळद मी त्यात घालणार आहे. तेलही गरम आहे, तुम्ही गॅस बंदही करू शकता. आणि त्यात मी थोडीशी गवार टाकणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला कट केलेल्या भाज्या दाखवणार आहे. बघा मी काय काय कट केलेलं आहे तुम्हाला दाखवतच आहे. त्यात मी डांगर कट केलेला आहे, भेंडी, गवार, मेथीची भाजी व कारले याची आम्ही मिक्स भाजीचा वापर करत असतो. बघा हे सर्व काही कट केलेलं आहे. तिकडे मी थोडीशी गवार टाकून घेतलेली आहे, ते जळू नये म्हणून. आता सगळं काही मी स्वच्छ पाण्याने धुवून व बारीक कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे सर्व काही तेलात एकाच वेळेस आपल्याला टाकायचं आहे. यामध्ये मी शेंगदाण्याचा वापर केलेला नाही. ही भाजी जास्तीत जास्त तीन ते चार मिनटात होऊन जाते. खूप सोपी भाजी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता हलक्या हाताने आपल्याला ते फिरवून घ्यायचे आहे.
नंतर त्यामध्ये ते मिश्रण मिरचीचं व लसणाचं आपल्याला टाकायचं आहे. ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे मिरचीचा मसाला कस कसा काढला होता व त्याच्याच आपण सर्व भाज्या बनवलेल्या आहे. त्याच आळूच्या पानासाठी वापरल्या, त्याच बेसन पिठाच्या वड्यासाठी वापरल्या व त्यानंतर आता मिक्स भाजीसाठी पण तीच आपण वापरणार आहे. बघा आता आता ती वाटण मी त्यामध्ये घालून घेणार आहे. त्यानंतर थोडंसं मीठही त्यावरनं टाकणार आहे. तुम्हाला हवा असेल जास्त तिखट पाहिजे असलं तर तुम्ही जास्तही मिरचीचा वापर करू शकता किंवा जसं असेल मी जसं दाखवलं तसंही करू शकता. आम्ही सर्व भाज्या एकाच वेळेस टाकतो. ही भाजी याच्या पाचही भाजीची एकच भाजी बनवतो, सेपरेट सेपरेट ही भाजी बनवत नाही. हिला पित्राची शेत भाजी म्हणूनही ओळखली जात आहे. ही पितृपक्षातली लागणारी सर्वात महत्त्वाची भाजी आहे. आता आपली भाजी रेडी झालेली आहे. तोपर्यंत मी तिकडं पोळ्या लाटून घेणार आहे. बघा तर आता मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तोपर्यंत ही भाजी इकडं शिजत आहे. मी पोळी लाटून घेणार आहे. आपली भाजी शिजली की नाही हे चेक करणार आहे आणि मग लगेचच पोळीला सुरुवात करून आपला स्वयंपाक रेडी झालेला आहे. आपली भाजी ही तयारच झालेली आहे. बघा तुम्ही, आणि न शेंगदाणे वापरता ही भाजी केलेली आहे. बघा किती सुंदर अशी ही भाजी तयार आहे. आता चला आता मी पोळ्या लाटून घेत आहे. मग तुम्ही हिला चपाती पण म्हणू शकता. आता आपली चपाती ही रेडी आहे. सर्वच काही रेडी झालेलं आहे. आता एक ते दोन मिनिटातच आपलं पितृपक्षाचं नैवेद्य ताट कसं बनवायचं हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. चला तर आता आपली चपाती पटापटा मी चपाती सर्व काही करून घेणार आहे. बघा किती सुंदर अशी आपली चपाती रेडी आहे. किती छान अशी आपली चपाती फुगलेली पण आहे. बघा आता आपली चपाती रेडी झालेली आहे. तुम्हाला मी सर्व पहिल्यापासून तर शेवटपर्यंत हा स्वयंपाक दाखवलेला आहे. तुम्ही ना हा नक्की ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. Thank you.